नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 9 सप्टेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावामध्ये थोडी हलचल निर्माण झालेली आहे, आवकसुद्धा वाढ झालेली आहे, परंतु बाजारभावामध्ये थोडं थोड्या प्रमाणात का होईना बाजारभावामध्ये वाढ बघायला भेटलेला आहे. मागील 2 दिवसामध्ये आवक मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजार काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. आजची आवक आहे 195 गाडीची आवक आहे. त्यामध्ये 195 गाडीमध्ये जवळजवळ 23 गाडीची आवक ही फक्त पांढऱ्या कांद्याची आहे आणि जुन्या कांद्यामध्ये खाली फक्त नवीन कांद्यामध्ये 1-2 गाडी आवक आहे. नवीन कांद्याची आवक टोटली कमी आहे. टोटली म्हणजे कमी म्हटल्यापेक्षा नाही, सध्या तरी कुठेतरी 1-2 100-200 पाकिट आलेला असेल. त्याच्या व्यतिरिक्त नवीन कांद्याची आवक आपल्या सोलापूर मार्केटमध्ये अद्यापही झालेली नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही मोजके वक्कल आज सोलापूर मार्केटमध्ये काही भरपूर प्रमाणात गेलेले आहेत. 22, 23 आणि 24 रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 18 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 16 रुपयापासून ते 17-18 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि जो गोल्टा गोल्टी जो आहे 1200 ते 1500 रुपये, छोटा गोल्टी जो 800 रुपयापासून सुरुवात आहे. बाजारभावामध्ये थोडीफार बाजारभावामध्ये तेजी दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, अजून एक आपला व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये निर्यात संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. या सरकारमुळेच आपलं जो निर्यात आहे आता पण थांबलेला आहे, हे उघडकीस आलेलं आहे. आणि नाफेडनी कांदा खरेदी केल्याचं खोटी बातमी आतापर्यंत सर्क्युलेट होत होती, याच्यावरचा जो काही मोठा स्कॅम आहे हे सुद्धा समोर आलेला आहे. आतापर्यंत तिने मार्केट जो नाफेडने खरेदी केलेला कांदा मार्केटमध्ये येणार आहे ही अफवा पसरून बाजारभाव कमी करण्याचा प्रयत्न या नाफेडच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून होत होतं. परंतु सध्या ही नाफेडची जी काही खरेदी आहे मुळात झालेली नाही असं मोठे विधान समोर आलेले आहे. यात किती सत्य आहे तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्की कळणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर लवकरात लवकर ते व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.